निवडणूक आली की आमच्या भिवंडीमध्ये प्रचार काय होतो? इस्लाम खतरे में है. दुसरीकडे प्रचार काय होतो? संविधान खतरे में है. होतो की नाही होत? आपली दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात की नाही? तर ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे देशाला संविधान दिलं ना, हे संविधान मोदीजींना जर बदलायचं असतं तर मागच्या दहा वर्षात सुद्धा मेजॉरिटी आहेच की. संविधानाला हात तरी लावला का? संविधानाची चिरफाड खऱ्या अर्थाने कोणी केली असेल तर पंच्याहत्तरला ह्या इमर्जन्सी लावून काँग्रेसच्या सरकारने केली. बाबासाहेब आंबेडकरांचा खरा सन्मान करण्याचं काम कोणी केलं असेल तर देशाचे प्रधानमंत्री narendramodi यांनी केलं. सत्तेत आल्यानंतर बाबासाहेबांच्या सव्वाशेव्या जयंतीच्या निमित्ताने पार्लमेंटमध्ये दोन तास बाबासाहेबांचा विचार तळागाळापर्यंत पोचावा म्हणून दोन दिवस सतत बाबासाहेब आंबेडकरांवर चर्चा घडवण्याचं काम करणारा प्रधानमंत्री कोणी असेल तर तो narendramodi. चर्चा करून ते थांबले नाही. भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकार्यांना प्रत्येक तालुक्यामध्ये सव्वाशे कार्यकर्ते सव्वाशे तास संविधानाचं पठण करतील अशा प्रकारचे निर्देश दिले आणि कार्यकर्त्यांनी प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये सव्वाशे तास संविधानाचं पठण. हा केवढा मोठा संविधानाचा सन्मान आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय असेल, त्या राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब झाल्यानंतर इंदू मिलची जागा जी बाबासाहेबांच्या स्मारकासाठी मिळत नव्हती, केंद्र सरकारची जागा होती, देशाची सरकार मोदीजींचं आलं, राज्यात सरकार देवेंद्रजींचं आलं आणि सगळ्यात आधी त्यांनी काय काम केलं असेल तर इंदू मिलची जागा ही मोदीजींकडून राज्य सरकारकडे हस्तांतरित करून घेतली आणि आज भव्य स्मारक बाबासाहेबांचं इंदू मिलच्या बारा एकर जागेवर करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते देशाचे प्रधानमंत्री narendramodi यांनी.